भंगाराम तळोधी येथे आगीत जळलेल्या घरातील मोहुर्ले कुटुंबाची आमदार देवराव भोंगळे यांची सांत्वनपर भेट. गोंडपिपरी तालुक्यातील भंगाराम तळोधी येथे लागलेल्या भीषण आगीत उमेश मोहुर्ले यांचे घर जळून खाक झाले. या आगीत संपूर्ण घरासह घरातील सर्व जीवनापयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले. या घटनेमुळे त्यांचे कुटुंब उघड्यावर आले आहे. यावेळी आगीत जळालेल्या घराची पाहणी करून आगग्रस्त मोहुर्ले कुटुंबाची सांत्वनपर भेट आमदार देवराव भोंगळे यांनी घेतली. तसेच नुकसान भरपाईसाठी तातडीने मदतीची ग्वाही देत प्रशासनाशी संपर्क साधून मदतीसाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी भाजपाचे गोंडपिपरी तालुका अध्यक्ष दीपक सातपुते, माजी जिल्हा परिषद सदस्य अमल बोडलावार, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती इंद्रपाल धुळसे, सरपंच कल्पना चौधरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.